नमस्कार, मी umeshsinganjude. बातमी आहे बावणे कुणबी समाज सेवा मंडळ भंडारा कार्यकारिणी निवडणूक 2026 ते 31च्या कार्यक्रमाची. बावणे कुणबी समाज सेवा मंडळ भंडारा नोंदणी क्रमांक F651च्या कार्यकारी मंडळाची आगामी 2026 ते 31 या 5 वर्षाच्या कालावधीसाठीची निवडणूक प्रक्रिया अधिकृतपणे जाहीर करण्यात आली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी संजय पंडितराव आजबले यांनी या निवडणूक कार्यक्रमाची घोषणा केली असून सर्व प्रक्रिया संस्थेच्या कार्यालयात पार पाडणार आहे. निवडणुकीचे मुख्य टप्पे आणि वेळापत्रक, कार्यक्रम, दिनांक आणि वेळ पुढील प्रमाणे आहे. उमेदवारी अर्ज वाटप 4 जानेवारी 2026 रविवारला सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. उमेदवारी अर्ज स्वीकारणे 4 व 5 जानेवारी 2026 ला 5 जानेवारीच्या सायंकाळच्या 4 वाजेपर्यंत ही प्रक्रिया सुरू असेल. अर्जाची छाननी व वैध यादी 7 जानेवारी 2026 बुधवारला सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेपर्यंत ही प्रक्रिया होणार आहे. अर्ज मागे घेण्याची मुदत 9 जानेवारी 2026 शुक्रवार असून सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेपर्यंत अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया सुरू असणार आहे. चिन्ह वाटप 12 जानेवारी 2026 सोमवारला सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेपर्यंत होणार आहे. प्रत्यक्ष मतदान मग 18 जानेवारी 2026 रविवारला सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत संस्थेच्या कार्यालयात होणार आहे. मतमोजणी व निकाल 18 जानेवारी 2026 रविवार दुपारी 3 वाजता नंतर लगेचच त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. मतदारांसाठी महत्त्वाच्या सूचना. मतदान पात्रता, या निवडणुकीमध्ये कोण मतदान करणार आणि कोण पात्र असणार. 23 डिसेंबर 2025 रोजी संस्थेने प्रसिद्ध केलेल्या अंतिम मतदार यादीतील सभासदांनाच या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार आहे. निवडणूक प्रक्रिया, जर 21 पेक्षा जास्त उमेदवारी अर्ज आले तरच गुप्त मतदान पद्धतीने निवडणूक घेतली जाईल. 21 किंवा त्यापेक्षा कमी अर्ज आल्यास निवडणूक बिनविरोध घोषित करण्याचे अधिकार निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे असतील. निवडणुकीचे स्थळ. निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया संत तुकाराम सभागृह, पोलीस स्टेशनच्या मागे, गांधी चौक, भंडारा येथे पार पडणार आहे. संस्थेच्या सर्व सभासदांनी या लोकशाही प्रक्रियेत सहभागी होऊन सहकार्य करावं असं आवाहन कुणबी समाज सेवा संस्था मंडळ भंडारा यांनी केले आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS DASTAK YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.